सर असं तर नाहीये की महायुतीचं जागा वाटप अजून महाराष्ट्रातलं जाहीर झालेलं नाही म्हणून महाविकास आघाडी थांबलेली आहे?
बिलकुल नाही. आमचा आमची प्रक्रिया चाललेली आहे. आमची चार पक्षाची आणि पुन्हा छोट्या पक्षाची काही चर्चा आहे. प्रत्येकाशी वेगवेगळी चर्चा करावी लागते. त्यामुळं ते ते काय करतात त्याचा आमचा काही संबंध नाही आहे.
अ,
आमच्याकडं आम्ही त्या त्या मतदारसंघामध्ये सर्वात चांगली लढाई कुठला पक्ष देईल आणि त्यांचा कुठला उमेदवार चांगला राहील याचा आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न करतो.
सर, मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत, कुठलीही मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा.
जरी न्यायिक प्रक्रिया आहे, कोर्टाने जर काय आदेश दिले असतील सरकारला पाळावे लागतील.
सर
काल राहुल नार्वेकरांनी एक त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की जो त्यांनी निर्णय दिलेला आहे तर सगळे रिपोर्ट्स दिले जावेत आणि ती सुनावणी कदाचित परत एकदा सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होईल असं म्हटलं जातं. भलेही शिवसेना शिंदे अपात्र करण्याचा विषय असला तर राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा असं कॅल्क्युलेशन होतील असं म्हटलं जातं. या सगळ्या गोष्टीचा परिणाम एकूण विधानसभेच्या संदर्भामध्ये काय होईल असं अपेक्षित दिसतं?
आता जर तर बोलणं योग्य नाही आहे. मला वाटतं सुप्रीम कोर्टामध्ये काही सुनावणी झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी काही बरेचसे स्ट्रक्चर्स पास केलेले आहेत. पुढची सुनावणी आहे. त्यामुळे न्यायालय काय करेल, कसं करेल याच्याकरता आपण इथं स्पेक्युलेशन करणं किंवा गेसवर्क करणं योग्य नाही आहे. न्यायालय देखील फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर निर्णय घ्यावे, कारण जर निवडणूकच होऊन गेली तर मग सगळे इन्फ्रास्ट्रक्चर ठरेल, त्याचा काय अर्थ राहणार नाही निकाल तुम्ही काही दिले ते. कारण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे पक्षांतरबंदी कायदा. आणि
काय चाललंय?
मी आता असं कसं सांगेन मी वंचितबद्दल? वंचितनी आमच्या आघाडीमध्ये आलं पाहिजे, कारण आज माझा विश्वास आहे की बाळासाहेब आंबेडकरांना देखील या देशातल्या संविधानाला धोका निर्माण होतोय किंवा या देशामध्ये हुकुमशाही यायला लागलेली आहे हे तेही मानतात.
बरोबर.
आणि त्यामुळे सगळे मिळून आमची ताकद कशी क्षीण होणार नाही किंवा आमची मतं विभागली जाणार नाही तर त्याचा फायदा मोदींना मिळणार नाही याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका पार पडल्याच्या नंतर पार पडतील तेव्हा काल एक.
आता त्यांची शायरी, त्यांना दुसरं काही काम नसेल तर ते करीत शायरी करत असेल तर चांगली गोष्ट आहे, करमणूक होते त्यामुळं.